विद्यापीठाला नाव सावित्रीबाई फुलेंचं, पण विद्यार्थिनीच नाहीत सुरक्षित. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थिनींसमोर अश्लील कृत्य. तीन विद्यार्थिनीकडे पाहून अज्ञात तरुणानं केलं अश्लील कृत्य. तक्रार करायला गेलेल्या विद्यार्थिनींना विद्यापीठ प्रशासनाचे उलट प्रश्न. संतापलेल्या विद्यार्थ्यांचं अनेक तासांपासून विद्यापीठात आंदोलन.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एक असं केंद्र ज्या केंद्रामध्ये संपूर्ण जगभरातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. विद्येच्या माहेरघरात असलेलं हे सगळ्यात मोठं विद्येचं मंदिर आहे असं आपण म्हणू शकतो. मात्र याच ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून इतक्या मोठ्या प्रमाणात भोंगळ कारभार चालू असलेला पाहायला मिळतोय. वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडताना दिसतात आणि या सगळ्यापेक्षाही अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा खरं तर याच कॅम्पसमध्ये 2 दिवसांपूर्वी घडला. 2 दिवसांपूर्वी कॅम्पसमधून जाणाऱ्या 3 खरं तर विद्यार्थिनी होत्या. या विद्यार्थिनींकडे बघून एका तरुणाने हस्तमैथून करण्याचा प्रयत्न केला. ही सगळी जी घटना आहे ती या कॅम्पसच्या आतमध्ये घडली आणि जेव्हा या विद्यार्थिनी या सगळ्याची तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या होत्या किंवा एक सूचना कुठेतरी या सगळ्यावरती HOD असतील किंवा मग इथले कुलगुरू असतील त्यांनी काहीतरी या सगळ्यावरती निर्णय घ्यावा यासाठी त्या गेलेल्या होत्या. त्यानंतर मात्र त्यांना जे काही अपेक्षित होतं तशी कुठल्याही पद्धतीची वागणूकही त्यांना दिलेली नाहीये आणि त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये विद्यापीठ म्हणून विद्यापीठाने तितकी तटस्थ भूमिका सुद्धा घेतलेली पाहायला मिळत नाहीये. खरं तर पुणे विद्यापीठात नेमकं किती काय काय चालू आहे याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे, मात्र हा एक जो आजचा मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर हे सगळेच विद्यार्थी आहेत जे खरं तर आज सकाळपासून आंदोलनाला बसलेले आहेत. सकाळपासूनच खरं तर त्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी सुद्धा कुणी आलाय की नाही हे सुद्धा ठाऊक नाहीये. आपण थेट विद्यार्थ्यांकडे जाणार आहोत. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, कधी घडलं होतं?
तर परवाच्या दिवशी आमच्या मैत्रिणींसोबत, काही मैत्रिणींसोबत ह्या छेडखानीचं आणि सेक्सुअल हॅरॅसमेंटची जी काही केस आहे ती घडली. त्या दिवशीच म्हणजे ऑलरेडी सुरक्षा व्यवस्था काही नव्हतीच आणि जी काही व्यवस्था होती ती व्यवस्थित पद्धतीनं काम करत नव्हती, ठीक आहे. आणि त्या दिवशीच कंप्लेंट केल्यानंतरही काही न झाल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजे VC ऑफिसला गेलेलो, VCंना भेटलेलो. त्यावर VCंची प्रतिक्रिया अशी होती, म्हणजे आम्ही सांगताना त्यांनी कितींदा तरी 2-4दा तरी फोन उचलणं, 450 एकराचा हा पूर्ण कॅम्पस आहे आणि त्या 450 एकरामध्ये आम्ही काय काय करावं, कुणा कुणावर लक्ष ठेवावं आणि काय करावं हे तुम्ही आम्हाला सांगा, असं त्यांचा प्रश्न आम्हाला होता. त्याच्यानंतर तो सगळा काही इतका सिरियस इश्यू आणि एकदम सिव्हिअर इश्यू असताना ते आम्हाला हे सांगायचे विसरले नाहीत की अहमदनगर हे अहिल्यानगर झालंय आणि ते आम्हाला पटवून सांगत होते की अहमदनगर नाही ताई, नगर म्हणा. आणि हे दिसतंय की VC किती जेंडर सेन्सिटिव्ह आहेत आणि कशा प्रकारची त्यांची अप्रोच आहे ह्या अशा गोष्टींना हँडल करायची. तर मला वाटते ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांनी येऊन इथं माफी मागितली पाहिजे.
या सगळ्याच प्रकरणावरती हे विद्यार्थी खरं तर सकाळपासून आंदोलन करतायत. आज तुम्ही आंदोलनात बसलेले आहात. गेल्या 2 दिवसात मात्र काय काय झालं, कारण ही घटना जी आहे ती खरं तर परवा दिवशीची आहे.
ही घटना परवा दिवशी घडली आणि मग तुम्ही जसं म्हणालात तसं विद्यापीठाचा अतिशय ढिसाळ कारभार सुरू आहे. कारण या विद्यापीठामध्ये जे काही विद्यार्थी शिक्षण घेतात या विद्यार्थ्यांना त्यांचे पालक, इथले कुलगुरू, इथले कुलसचिव यांना पालक म्हणून ते ह्या विद्यार्थ्यांची जबाबदारी घेतील या आशेनं ते यांना इथं पाठवतात. आणि 2 दिवस झाले ही घटना घडली. परवा दिवशी रात्री ह्या सगळा प्रकार घडला आणि त्याच्यानंतर अजिबात कुठल्याही प्रकारे या घटनेला कुलगुरू आणि कुलसचिवांनी गांभीर्याने घेतलेलं नाहीये. कारण जर गांभीर्याने घेतलं असतं तर कालच, आज 48 तास झाले ती घटना होऊन, तर याचा काहीतरी त्यांनी निकाल लावला असता. परंतु एकतर कुलगुरू आज विद्यापीठातून गायब आहेत, त्यांना विद्यार्थ्यांना भेटायला वेळ नाही. आणि काल बैठकीमध्ये कुलसचिव हे म्हणतायत की हे कलियुग आलंय आणि कलियुगात आपण सांभाळून राहिलं पाहिजे. हे कुठल्या प्रकारचं उत्तर आहे विद्यार्थ्यांना? तर हे सगळ्या गोष्टी या विद्यापीठाच्या ढिसाळ कारभाराचा परिणाम आहेत. याच्या आधीही किती घटना अशा झालेल्या आहेत आणि आपण पाहतो विद्यार्थ्यांवर हल्ले होत आहेत, मुलींची छेडछाड होते, तरी यांची काही त्याच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी यांना वाटत नाही. आजही पूर्णपणे यांनी या प्रकरणाची जबाबदारी झटकलेली आहे आणि FIR जी एका गार्डच्या नावाने दिली आहे, ज्या गार्डवर विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे त्याच गार्डच्या नावाने ही FIR यांनी फाईल केली आहे. स्वतः याची जबाबदारी कुलगुरू, कुलसचिव यांनी कुणीच घेतलेली नाही.
या सगळ्याच प्रकरणामध्ये खरं तर महिलांना, मुलींना काय वाटतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, कारण त्याच इथे विक्टीम प्रत्येक वेळेस ठरतायत. काय वाटतं हे सगळं जेव्हा प्रकरणात समोर आलेलं आहे, खरं तर घडलं 2 दिवसांपूर्वी होतं, 2 दिवसात पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाहीये असं तुमचं सगळ्यांचंच म्हणणं आहे. ज्या विद्यार्थिनींबरोबर हे सगळं घडलं त्या आता खूप जास्त मानसिक त्रासातून जात असतील, महिला म्हणून या सगळ्यावरती काय वाटतं?
तर हा प्रकार 2 दिवस झाला तरी पण आजपर्यंत जे अथॉरिटीज आहे त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटीज घेतलेली नाही. त्यांनी गार्डवर कंप्लेंट ढकलून त्या रिस्पॉन्सिबिलिटीज कमी म्हणजे घेतलीच नाहीये. आणि आम्ही जे उपोषणावर बसलो त्याचे जे 5 डिमांड्स होते त्या डिमांड्सला सुद्धा सिरियसली घेतला जात नाहीये. जसं पहिला डिमांड हे होता आमचा की जो कल्प्रेट आहे तो भेटला पाहिजे, त्याची लवकर आयडेंटिफिकेशन झाली पाहिजे आणि त्याच्यावर ऍक्शन घेतलं पाहिजे. पण FIR करून ते म्हणत आहेत की it's okay, FIR झाली आहे, याच्या पुढे आम्ही काय करायचं. दुसरी गोष्ट आमची अशी होती की गार्ड्सवर ऍक्शन झाली पाहिजे, कारण त्यांचे जे उलट प्रश्न होते की तुम्ही याच रोडनी का जाता, तुम्ही त्याच रोडनी का जात नाही, तुम्ही 9 वाजता का जेवायला जाता, तुम्ही आधी का जेवायला जात नाही, अशा प्रकारचे जे प्रश्न आम्हाला आलेत किंवा आमच्या मैत्रिणींना आले, हे अशा प्रकारचे प्रश्न आम्हाला बिलकुल मान्य नाहीत, तर त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. आणि ज्या प्रकारे माझ्या मित्रांनी बोललं की VCंनी आम्हाला उलट प्रश्न केले, तर आम्हाला असं वाटते की VCंसाठी इन्क्लुडिंग VC सगळ्या विद्यापीठात सेन्सिटायझेशन सेशन झालेच पाहिजे. आणि चौथी मागणी आमची अशी होती की VC including all the authorities like HOD, rector and all authorities who should be responsible, they all should be give apologize letter to us.
Okay, या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, या मागण्या तर आपण जाणून घेतल्या, मात्र ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली त्या ठिकाणी सीसीटीव्ही आहेत?
नहीं, जैसा कि अभी मेरे फ्रेंड्स ने बताया कि वीसी ने ये बताया कि 411 एकर्स का कैंपस है और यहाँ इतने सारे कैमराज हैं, बट हमें ये पता लग रहा है कि काफ़ी जगह ऐसी है जहाँ पर कैमरा वर्क ही नहीं करते हैं। तो इन सब का हमें देख मतलब पता लग सकता है कि कैसे मतलब यूनिवर्सिटी काम कर रही है और हम कितने ज़्यादा सिक्योर है इस कैंपस में। हम इतनी इतनी दूर से स्टेट से आए हैं, 2-2 हज़ार किलोमीटर से पढ़ने के लिए यहाँ पर आ रहे हैं and we are not secure at all. और जैसे कि हम ये देख रहे हैं कि यहाँ पर जो मतलब हमारे लिए सिक्योरिटी गार्ड्स है वो कैसे हमारी पुलिसिंग करते हैं, मतलब कैसे हमें हरासमेंट होती है किसी ना किसी चीज़ के लिए, आपने कैसे कपड़े डाले हैं, आप कैसे काम कर रहे हो, कहाँ जा रहे हो, कोई लड़का लड़की से बात कर रहा है, क्यों कर रहे हो। तो ये सब चीज़ें हम देख के समझ सकते हैं कि यूनिवर्सिटी में कैसा माहौल है, जहाँ हम पढ़ने के लिए आ रहे हैं वहाँ हमें कितनी ज़्यादा प्रॉब्लम्स फेस करनी पड़ रही हैं। और ये मतलब समझना बहुत मुश्किल है। और वीसी के अकॉर्डिंग ये एक मतलब यूनिवर्सिटी मतलब हमारे लिए एक फैमिली की तरह है और इसकी रेपुटेशन मतलब एक कैंपस में कैसे इंफ्रास्ट्रक्चर है, बट उनको समझना चाहिए कि इसकी रेपुटेशन स्टूडेंट्स के साथ है। अगर स्टूडेंट्स ही सिक्योर नहीं है तो यूनिवर्सिटी का कोई फ़ायदा ही नहीं है यहाँ पर।
ही सगळी घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे का? पण हे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काही सीसीटीव्ही दाखवण्यात आली आहेत, तर या सगळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सीसीटीव्ही मिळालं या सगळ्यातलं?
CCTVमध्ये फुटेज आलेली आहे, पण त्याच्यामध्ये जे आम्हाला फुटेज दाखवली गेली आहे ती ब्लरी आलेली आहे आणि मग त्याच्यानंतर हां, अक्यूज दिसला आहे आणि त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन चालू आहे म्हटलं जात आहे.
पण अक्युज दिसलाय त्याच्यात.
जे सिक्युरिटी गार्ड्स आहेत आणि ते आहेत, ते लोकं सांगतात आहेत आणि 40 तास झालेत, अजूनपर्यंत काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. पण ते लोकं बोलतात आहेत की आम्हाला फुटेज भेटलं आहे, आम्ही त्याच्यावरती चालू आहे, आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, इन्क्वायरी चालू आहे.
ओके, या सगळ्या प्रकरणामध्ये सीसीटीव्ही फुटेज मिळालेला आहे, मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये किंवा हा जो कोणी कल्प्रिट या सगळ्या प्रकरणातला आहे हा खरं तर कर्मचारी आहे अशा चर्चा चालू होत्या, मात्र हा कोण आहे या बाबतीतली काही माहिती तुम्हाला मिळाली?
नाही, मी सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की काही प्रसारमाध्यमांनी सकाळपासून एक वेगळी बातमी पसरवली आहे की तो एक कर्मचारी आहे की आणि त्यांनी अशा प्रकारचं हस्तमैथून वगैरे केलेलं आहे, पण ते अजूनपर्यंत आम्हाला तरी कळलेलं नाही आणि प्रशासनाकडून आम्हाला ते सांगण्यात आलेलं आहे की ते अजूनपर्यंत ते आयडेंटिफिकेशन झालेलं नाही. आमचा प्रथम मुद्दा हाच आहे की 40-45 तास उलगडून गेलेत, अजूनपर्यंत तुम्ही त्याला आयडेंटिफाय केलेलं नाही आणि आम्ही इथं सकाळपासून बसलोय तरी तुम्ही त्याच्यात अजून काहीच केलेलं नाही, त्या विरोधात आम्ही इथं बसलेलो आहे.
आणि अजून एक फेक न्यूज अशी पसरवत जाते की तो त्याला अटक झालाय. अजून अटक झाली नाही आहे कोणाला, आता फक्त FIR झाली आहे, अटक अजून झालेली नाही आहे. तर ती फेक न्यूज जी पसरत आहे ती पण खोटी आहे की अजून त्याला अटक झाली आहे म्हणून आरोपीला.
या सगळ्या प्रकरणात हा जो आत्ताचा मुद्दा आहे तो तर आपण जाणून घेतला, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पुणे विद्यापीठामध्ये इतकं काही चालू आहे, म्हणजे कधी ड्रग्ज सापडतात, कधी कुणावरती हल्ला होतो, मुलींची छेड काढली जाते किंवा कधी जेवणात आळ्या सापडतात, बरंच काही काही या पुणे विद्यापीठामध्ये घडत असतं. या ओव्हरऑल टॉपिकवरती पण खरं तर आपण बोलणं या सगळ्यावरती गरजेचं आहे. काय वाटतं, पुणे विद्यापीठामध्ये इतका निष्काळजीपणा का वाढत चाललाय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅम्पस डेमोक्रेसीचा ॲब्सेन्स. हे जे विद्यापीठ आहे तर ते आता 2 वर्षांपूर्वी काही SFIच्या कार्यकर्त्यांवर अटॅक झाला, त्यानंतर ललित कला केंद्राचा जो काही मुद्दा झाला, त्यानंतर अशा बऱ्याचशा घटना घडत राहत आहेत आणि त्याच घटनेच्या मालिकेतली एक घटना म्हणजे जी काही परवा घटना घडली ती एवढी महत्त्वाची आणि म्हणजे पुण्यात पुन्हा आता जो काय पॅटर्न होतोय महिलांवर अत्याचारांचा पुण्यात, आणि त्या पार्श्वभूमीवर एखाद्या एज्युकेशनल कॅम्पसमध्ये या प्रकारची घटना घडते आणि पूर्ण विद्यापीठ प्रशासन ती घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्यासाठी विद्यापीठ प्रशासनानं थेट जबाबदारी घ्यायला हवी होती, ती त्यांनी नाकारली, पहिल्यांदा टाळून टाकली जबाबदारी. आणि त्याही पुढे जी प्रक्रिया आणि केसेस केल्या त्याही ज्याच्यावर विद्यार्थ्यांचे आरोप आहेत अशा सिक्युरिटी गार्डला पुढे करून ती केस त्यांनी दाखल केली आहे आणि ती अर्धवट केस दाखल केली आहे, त्याच्याही पूर्ण केस विद्यार्थ्यांसमोर ठेवली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जे घडतंय तेव्हा जे VC आहेत ते पूर्णपणे आता कुठल्या कोपऱ्यात लपून बसले, ते विद्यार्थ्यांना समोर यायलाही तयार नाही आहेत. विद्यार्थ्यांची साधी मागणी आहे की VCनी यावं आणि माफी मागावी बेसिकली, कारण तुम्ही हा पूर्ण कारभार करायला नालायक आता सिद्ध होतं ना बेसिकली. का सिद्ध होतं की हे सगळं घडत असतानाही ते कुठे आहेत? एखाद्या तुमच्या कॅम्पसमधली एक विद्यार्थिनी सुरक्षित नाहीये, ह्या पार्श्वभूमीवर त्यांची जबाबदारी आहे पालकत्व म्हणून की विद्यार्थ्यांच्या समोर येणं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत ते समजून घेणं. हे सगळं घडताना ते आहेत कुठं हा प्रश्न विद्यार्थी विचारतायत ना आता त्यांना. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विद्यार्थ्यांच्या ज्या काही तात्काळ 4 डिमांड विद्यार्थ्यांनी ठेवल्यात की तो अक्युजवर चौकशी व्हावी, त्याची, तो पकडला जावा, त्यानंतर जे काही VC आहेत त्यांनी माफी मागावी आणि जी काही सिक्युरिटीची टोटल सिस्टम आहे त्या सिस्टमबद्दल ती बदलली जावी. कारण हे सगळं घडलंय ना, ललित कला केंद्रात हल्ला झाला तेव्हा एक सिक्युरिटीचा ॲब्सेन्स होता, SFIवर अटॅक झाला तेव्हाही सिस्टमचा ॲब्सेन्स होता आणि आजही टोटल यांनी जबाबदारीच टाळून टाकली आहे. ठीक आहे, thank you.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक दिवसांपासून सुरक्षेचा मुद्दा खूप जास्त ऐरणीवर असलेला या विद्यापीठामध्ये पाहायला मिळतोय. मुलगी म्हणून तू आता या सगळ्या कॅम्पसमध्ये फिरत असताना ही सगळी घटना घडल्याच्या नंतर आता जास्त भीती वाटतेय फिरायला?
हो, खूप जास्त भीती वाटते, कारण की ह्या विद्यापीठाचं नावच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे आणि ह्या विद्यापीठातच जर मुलगी ही सुरक्षित नसेल तर ती एक शेमची बात आहे. त्यामुळं विद्यापीठात म्हणजे सुरक्षितता ही पाहिजेच.
आत्ता या सगळ्यावरती तुम्ही ज्या मागण्या लावून धरलेल्या आहेत त्या मागण्या कदाचित भविष्यात पूर्ण होतीलही, पण ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर पुणे विद्यापीठात आणखी काय काय करणं गरजेचं आहे असं वाटतं?
सर्वप्रथम जी मुलींची जी सुरक्षा आहे त्याच्याबद्दल प्रश्न आहे आणि जी आमची अथॉरिटी आहे ज्या प्रकारे ते आम्हाला सपोर्ट करण्याच्या ऐवजी आम्हाला आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. जसं की VCनी जी विक्टीम आहे तिचा आवाज म्हणजे वाढतोय असं म्हणलं गेलं, पण जर VC त्यांचा आवाज जर वाढ म्हणजे ते बनले असते तर त्यांचा आवाज वाढला नसता. आणि ज्या प्रकारे तो मुलगा ज्या हिमतीने ती सर्व घटना करत होता आणि उलट म्हणत होता की मी काय केलोय, म्हणजे याचा अर्थ तो भरपूरदा केले आणि कदाचित याच्या पुढे पण केला असेल. आणि ह्या मुली तर समोर आल्या, ज्यांच्यासोबत झाले कदाचित ते समोर आलेल्या नाहीत. तर हे खूपदा घडलेलं आहे, ज्याचा जो त्याचा कॉन्फिडन्स होता हे सरळ सांग. आणि हे माझ्यासोबत घडल, हिच्यासोबत घडल किंवा तुमच्यासोबतही घडू शकतं. खूप मोठा प्रश्न आहे हा.
नक्कीच आपण बघतोय की खरं तर हा खूप गंभीर प्रश्न आहे आणि या प्रश्नावरती खरंच पुणे विद्यापीठाने कुठेतरी गांभीर्याने या सगळ्या प्रकरणाची दखल घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आत्ताच काही वेळापूर्वी या प्रकरणाची FIR सुद्धा नोंद झालेली आहे. मात्र या FIR वरती सुद्धा हे विद्यार्थी समाधानी नाहीयेत, कारण अनेक गोष्टी आहेत ज्या यातून गाळलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे आहेत मात्र ते चालू नाहीयेत. ज्या ज्या कॅमेऱ्यांमध्ये हा जो मुलगा आहे तो कॅप्चर झाला असेल तिथले CCTV काढायला पाहिजे, तिथले सगळे फुटेज हस्तगत करून मग ह्याचं आयडेंटिफिकेशन होणं गरजेचं आहे. आणि हे जे काही प्रकरण आहे हे प्रकरण खरं तर पुणे विद्यापीठाकडून सुद्धा गांभीर्याने घेऊन या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, अन्यथा सावित्रीबाई फुलेंच्या नावावरती जे विद्यापीठ चालवलं जातंय, जे विद्यापीठ संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे, तशा विद्यापीठामध्ये बाहेरच्या शहरामध्ये ज्या काही महिला अत्याचाराच्या घटना घडतात तशी एखादी घटना सुद्धा भविष्यात घडू नये, त्यामुळे आत्ताच या घटनेमधून पुणे विद्यापीठाने कुठेतरी समज घेऊन या सगळ्यावरती ज्या काही विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणं आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणखी जास्त सुरक्षेवरती भर देणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.